काही काही जनावरं त्या कचऱ्या कुंड्यावरच मरतात. वेळोवेळी मी नगरपालिकेवर बातमी केली, पण नगरपालिकेला काहीही घेणं देणं नसल्यासारखं वागतं. म्हणून मी हे ठरवलं की ही आमची महिलांची संक्रांत म्हणून आहे, तर संक्रांतीला मॅडमला हे दोन वस्तू द्यायच्या, गाडगे बाबाचा झाडू आणि स्वच्छता उचलण्यासाठी एक टोपली. आणि हे खूप आवश्यक आहे. त्या नाही आहेत, त्या वारंवार त्यांना फोन केला तरी त्या नसतात. त्याच्यामुळे मी हे वाण त्यांच्या दारापाशी ठेवून घेते. पांडे बोलतीये. काही महिने झाले असतील, 2-3 महिने मी सातत्यानं पेपरमध्ये बातमी लावतीये याच्यासाठी की प्रशासनही जागं व्हावं आणि जनताही जागी व्हावी, पण दोन्हीही जाग्या होत नाहीत. लोकांना आपल्या घराच्या शेजारी कचराकुंडी असेल तर ते खूप बडबड करतात, अनावश्यक कचऱ्याबद्दल बोलतात, पण ते इथं येऊन कोणी त्याची नोंद घेत नाही. तेवढं पुरतं तेवढं आपल्या घरातच सगळं बोलायचं आणि बाहेर सगळ्याच गोष्टी आपल्याच घरातला कचरा बाजूच्या घराच्या जवळ टाकायचा, हेच चाललेलं आहे. नगरपालिकेला आणि प्रशासनाला जाग माझी मी एकटीनं आणून उपयोगी नाही आहेत. सगळ्या लोकांचा, सगळ्या म्हणजे पदाधिकारी असो, कर्मचारी असो, सगळ्या ह्यांचा मला पाठिंबा असेल तरच मी हे करू शकते. नाही तर आज जशी मी आले आणि मॅडमला वाण दिला त्या पद्धतीनं मला अनेक अधिकाऱ्यांच्या समोर असंच कृत्य करावं लागेल. आणि जनसमुदायाला माझी एवढीच विनंती आहे की तुम्ही जागे व्हा, जागे व्हा झाला नाहीत तर ह्या सगळ्या गोष्टी होणार नाहीत. मी आता तुम्हाला 2 मिनिटात 3-4 कचरा कुंड्या मोठ्या मोठ्या आहेत त्यांना मी तुम्हाला दाखवते आणि नेमकी त्याचं करायचं काय, प्रशासनाला जाग कधी येणार हाच माझा सवाल आहे.
कारण का समाजाला आपल्या लक्षात बसण्याची गरज आहे. त्यांच्या घरात जेव्हा काही गडबड होईल तेव्हाच ते जागे होतात. आणि राहिला प्रश्न मॅडमचा, तर मॅडम कधीच ऑफिसला भेटत नाहीत. प्रत्येक गोष्टीला त्यांना एकदा भेटायचं म्हणजे 15 दिवस त्यांना फॉलोअप करावा लागतो. आणि घेतलेल्या गोष्टींचा एवढ्या मोठ्या ढिगाऱ्याचा, कचऱ्याचा, अक्षरशः त्या कचऱ्यावर जनावरं मेलेले असतात, त्याला वारी पण कुणी नाही की त्याला त्यांचं दहन करून टाकावं. खूप समस्या आहेत प्रचंड. एका कॉलनीला एक कचरा कुंडी पाहिजे, तर इथं एक तर सोडा, म्हणजे काहीच नाही आहे. साधी कचरा कुंडीसुद्धा जर का प्रशासनाला लागत नसेल तर मग त्या प्रशासनाचा म्हणजे अर्थ काय होतो?
नेमकं यावर तुम्ही नेमकं केलंय काय? कशा पद्धतीने तुम्ही आज आंदोलन केलं? काय दिलं?
मी बातमी देऊन कंटाळले, लोकांनाही जागृत करण्याचा प्रयत्न केला, थोडेफार जागृत आहेत. याच्यासाठी मी मॅडमला टोपली आणि खराटा दिला की स्वच्छतेचं कुठंतरी मॅडमच्या मनाला लागावं ते.
त्यांना लागण्यासाठी तो स्वच्छ दिला की समाजाचं एक प्रतिनिधित्व म्हणून मी इथं आले आणि संक्रांतीचं वाण म्हणून आम्ही स्वखुशीनं मॅडमला दिलेले, बाकी काही नाही. मी रूपाली जयंत देशपांडे. बीडमधील काही तुम्हाला कचरा पसरलेले काही कचऱ्यांची जागा दाखवलेली आहे. आजूबाजूला कुठेही कचरा कुंडी नाही किंवा कचरा कुंडी मला तर वाटतं बघायला तरी मिळते का आत्ता जन्मलेल्या बाळांना, हाच प्रश्न आहे. कारण का इथं कचरा कुंडी कोणाला द्यायची गरजच वाटत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे की प्रशासन, प्रशासन, प्रशासन काय करतं प्रशासन? हे अशा प्रकारचा कचऱ्याची विल्हेवाट लावायची आणि लोकांना छान बीड शहर स्वच्छ बघायला मिळणार कधी, हा सगळ्यात मोठा प्रश्न.
हा आपली कॅनल रोड म्हणजे कोणता प्रकाश समोरचा हा रोड शिंदेनगरच्या
दुसरा प्रश्न म्हणजे असा की 10 ते 12 दिवसाला पाणी येतं.
इथे पाहताल तर आश्चर्य वाटेल हा जो सगळा कचरा आहे हा आतमध्ये रस्त्यावर आलेला आहे.
असं म्हणता बातमी येते काही काही वेळेला की पालीच्या पालीचं तळ पूर्ण भरलंय आणि केव्हाही होईल.
काही इथं खूप म्हणजे पसारा झालेला आहे.
पालीचं तळ पूर्ण भरलंय सगळ्या माजलगावचं आहे.
इथे सकाळी ह्या रोडला जवळपास 200-300 माणसं मॉर्निंग वॉकला येतात आणि अक्षरशः ते मॉर्निंग वॉक करताना तोंडाला लावून येतात.
पण पाणी कुठे नळाला? 10-10 दिवस पाण्याची टंचाई. त्याच्यानंतर हा जो पूर्ण कॅनल रोड आहे म्हणजे प्रकाश घराच्या समोरचा पूर्ण याला कसलीच लाईट नाही आहे.
तरी हे सगळ्या जे इथले ह्या गायी पहा, ह्या गायी कशा खातायत, ह्या सगळ्या गोष्टी बघा.
लहान बालकांनी, वयस्कर माणसांनी आणि महिलांनी जायचं म्हणजे कसं आणि एकदा जाऊन परत कसं वापस यायचं हाच प्रश्न आहे.
अजून किती वाट बघायची ह्या प्रशासनाची, हाच प्रश्न. प्रशासन हा एक मिनिट.
कारण का जवळपास 10 ते 12 घंटे इथली लाईट नसती. दुसरी गोष्ट सगळ्यात महत्त्वाची म्हणजे की असंच प्रशासनाच्या नावानं आपल्याला किती दिवस ओरडत राहायचं? हे जर का लोकांना प्रशासनाला जाग आणायची असेल तर संघटित व्हा, एकटे या आणि मग प्रशासन बघा. तुम्ही एकत्र आल्यानंतर जो एकीचा जो आवाज आहे तो प्रशासनाला जाग आणण्यासारखा आहे. आणि बहुतेक ह्या सगळ्या संघटनेत मला उभं या सामील व्हावं एवढीच इच्छा.